तुमच्या सगळ्यांच्या आग्रहास्तव मी घेऊन येत आहे आपला पहिला पहिला डेली व्लॉग. तर नेहमीप्रमाणे मी आज आपल्या शाळेत आले. शाळेत आल्यानंतर मला या सगळ्या जणींना घेऊन जायचं होतं परतूरला. आता परतूरला आम्ही कशासाठी जाणार आहोत हे लवकरच तुम्हाला कळेल. आम्ही आलो बस स्टॉपला आणि बसची वाट पाहत होतो. आम्हाला सी ऑफ करण्यासाठी आले होते आपल्या शाळेतील सोनटक्के सर. फायनली आम्ही पोहोचलो आहोत परतूरला आणि आता आम्ही जात आहोत आमच्या डेस्टिनेशनकडे. लवकरच तुम्हाला कळेल आम्ही कुठे जात आहोत. वाव, इतक्या सुंदर रांगोळी काढून आमचं तिथं स्वागत केलं गेलं. तर आज आम्ही आलो आहोत New Wonder Kids English School and Junior College, Partur येथे तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनासाठी. इथलं वातावरण तर एकदम भारी होतं. मग आम्ही सगळ्यांनी इथे एक फोटो काढून घेतला आणि मग लागलो आपल्या तयारीला. सगळ्यात प्रथम आम्ही आमचा बेंच पकडला. बेंच पकडून इथं मस्तपैकी आपले चार्ट लावून घेतले. चार्ट लावल्यानंतर दोन्ही गटातला सहभाग असल्यामुळं पहिल्यांदा प्राथमिक गटाचे चार्ट आम्ही व्यवस्थित लावून घेतले आणि त्यानंतर वळलो माध्यमिक गटाकडे आणि ते सुद्धा चार्ट आम्ही व्यवस्थित लावून घेतले. मग होता आमच्याकडे थोडासा वेळ, पोरींना लागली होती भूक आणि मग बसलो जेवायला. जेवण झालं तर पोरींना काय इथं दिसलं खेळायला. म्हणे, "मॅडम, आम्ही खेळू का?" का तसाही कार्यक्रम सुरू व्हायला थोडासा वेळ होता. म्हणलं, घ्या मग खेळून. मग पोरी लागल्या खेळायला. तितक्यात अवघ्या 5 मिनिटात गटशिक्षण अधिकारी माननीय वानखेडे साहेब आणि इतर प्रमुख पाहुण्यांचं आगमन झालं. कार्यक्रमाला सुरुवात झाली. सत्कार समारंभ झाले. फीत कापल्या गेली. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. आपल्याप्रमाणेच इतर विद्यार्थीही यामध्ये सहभागी झाले होते आणि मग वेळ झाली परीक्षणाची. अतिशय सुंदर असं छान प्रेझेंटेशन आपल्या मुलींनी केलेलं आहे. पहिलीच वेळ असल्यामुळं मुली थोड्या लाजत होत्या, बुजत होत्या, काही प्रश्नांची उत्तरं द्यायला थोडंसं घाबरत होत्या, परंतु अतिशय कॉन्फिडंटली त्यांनी सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली आणि मग शेवटी एक सेल्फी तो बनता ही है. मग आम्ही वळलो माध्यमिक गटाकडे. माध्यमिक गटाचा विषय गणिताचा निवडलेला होता आणि इतके प्रश्न विचारून भंडावून सोडलं होतं, पण आपली ज्ञानी पण काही कमी नाही, सगळ्यांना पुरून उरली. इतक्या छान पद्धतीनं ज्ञानीनं सगळं एक्सप्लेन केलं आणि सोबत सृष्टी म्हणल्यावर काय पाहायचं काम आहे. पण परीक्षक पण काही माघार घेणारे नव्हते. त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न त्यांना विचारले, परंतु अनेक प्रश्नांची अगदी सक्सेसफुली उत्तरं देऊन आम्ही एक एक सेल्फी घेतला सरांसोबत. आता रिझल्ट काय लागल तो लागल. आम्ही निघालो आमच्या गावाला. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि असेच वेगवेगळे व्लॉग दररोज पाहायला तुम्हाला आवडतील का तेही सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.